हॅलो नमस्कार. तर तुम्ही पाहू शकता मिरच्या हे बारा ते पंधरा आहेत. लसूण आणि हे मिक्सरला बारीक करायचं आहे, जिरं टाकायचं आहे. व्यवस्थित अशी पेस्ट करून घ्यायची. त्यामध्ये कोथिंबीर टाकायची तर टाकू शकता. आणि ओवा चुरून नाही घ्यायचा, तसंच टाकायचं, कारण की हे म बा बारीक करायचं आहे. हे तीन वाटी पीठ आहे ज्वारीचं, दोन वाटी गव्हाचं पीठ आहे आणि अर्धी वाटी चण्याचं पीठ आहे. तर थोडासा कोबी होता घरामध्ये, तो मी चिरून टाकणार आहे. कोबी चिरून झाल्यानंतर दोन मोठे कांदे बारीक चिरायचे आणि कोथिंबीर व्यवस्थित अशी बारीक चिरून घ्यायची. घरात पावसाळ्यामध्ये वेगळं असं चटपटीत खाऊशी वाटतं. मुलांचं चाललेलं आहे की चटपटीत असं काहीतरी कर. भाज्या तर नव्हत्याच. ह्याच्यामध्ये तुम्ही दुधी पण टाकू शकता, परत मेथी टाकू शकता, जे घरामध्ये असेल ते टाकू शकता. काहीच नसेल तर कांदा टाकू शकता. माझ्याकडे काहीच नव्हतं म्हणून कांदा, थोडासा कोबी होता, म्हणजे पाव किलोलाही खूप कमी होता, तर मी तो टाकलेला आहे. आणि त्यानंतर दोन कांदे व्यवस्थित असे चिरून घ्यायचे आहेत, बारीक असे चिरायचे. कांदेही चिरून झालेले आहेत, पूर्ण कांदे चिरून झालेले आहेत, पाहू शकता. आणि जी पेस्ट बारीक करून ठेवलेली ना, तीही मिक्सरला, मिरच्या हे मिक्सरला बारीक केल्या आहे. त्यानंतरही मिरच्या थोड्याशा तिखट म्हणजे थालीपीठ हे तिखट वाटत नव्हतं, मी परत मिरच्या पाच ते सहा अशा बारीक करून टाकलेल्या आहेत. सुरेख असं थालीपीठ होतं. कच्च्या पिठांपासूनच हे थालीपीठ तयार केलेलं आहे. असं म्हणजे भाजणीच्या पिठाचं तर सुरेख लागतं, पण घरात काहीच नसेल करण्यासाठी, भाज्या बा मार्केटला जायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही हे कच्च्या पिठाचं करू शकता. तर मी कांदा, हळद, कोथिंबीर आणि मिरचीचा ठेचा मिक्सरला बारीक केलेला ते टाकलेला आहे. ओवा ह्याच्यामध्ये आवर्जून टाका, कारण की हे मिक्स पिठांचं असं थोडंसं हेल्दी असं आणि जड असं, त्यामुळे थोडंसं ओवा जास्तच टाका. चवीनुसार मीठ, ज्यांना मीठ जास्त लागतं, पिठाची क्वांटिटी जास्त आहे. याचे थालीपीठ जास्तीत जास्त पंधरा ते सतरा झालेले आहेत. तर पीठ पूर्ण मळून झालेलं आहे. छोट्या मुलाची गडबड चाललेली आहे, खेळून आलेला तर पाणी दे पाणी दे, त्याला त्या कपामध्येच पाणी प्यायचं होतं. तर त्याला गडबड असेल ना तर. हॅलो नमस्कार. तर आता मी ना थालीपीठ करणार आहे. सगळे संध्याकाळचे सगळे कामं झालेले आहेत, दिवाबत्ती झालेली आहे, सगळं झालेलं आहे. थालीपीठाची तयारी केलेली आहे. तर भाज्यांना काय करायचं हाच प्रश्न आहे. तर तर व्यवस्थित मळून झाले आहे. दोन मिनटासाठी रेस्टसाठी केलेलं आहे. पाहू शकता व्यवस्थित असं थालीपीठ कापून घ्यायचं आहे. माझ्याकडे हे थालपीठाचाच कपडा म्हणजे कपडा आहे, पिवळाच ठेवलेला आहे, जेणेकरून ते खराब झालेलं दिसत नाही. सफेद घेतलं तर लवकर खराब दिसतं. तेल ताप तवा तापत ठेवलेला आहे. हा तवा मला खूप उपयोगी पडतो, डोश्यासाठी म्हणा, चपातीसाठी म्हणा, थालीपीठासाठी म्हणा. ॲल्युमिनियमचे जे तवे असतात ना, लवकर तेलकट होतात आणि घासून घासून नको होतं, तर मला हा बेटर वाटतो. खूप जुना आहे आणि वापरण्यात पण खूप छान आहे. तर पाहू शकता पूर्ण थालीपीठ झालेलं आहे. तर खूप असं कोबीचे थालीपीठ म्हटलं तरी चालेल, कांदा कोबी दोन्ही मिक्स केलेले, कारण की कोबी हा कमीच होता. आणि आता इथं खूप जोरात पाऊस पडत आहे, त्याचा आवाज तुम्हाला ऐकायला येत असेल तर असो, व्हिडिओ स्किप न करता पाहावा. आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब तर कराच करा सर्व ताईंनो, कारण की मी नवीन यूट्यूबर आहे, तुमच्या मदतीशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही. तर थालपीठावर झाकण हे ठेवायचंच, व्यवस्थित अशी वाफेवर छान शिजतात आणि गॅसची फ्लेम ही फास्टच ठेवायची. सुरुवातीला थोडीशी कमी करायची, त्यानंतर फास्टच ठेवायची. व्यवस्थित असे भाजून घ्यायचे, कारण की हे कच्च्या पिठांचे आहे. भाजणीच्या पिठाचे तर सुरेख लागतं, पण माझ्याकडे भाजणीचं पीठ नव्हतं. तर दोन्ही मुलांना मी तयार करून ठेवलेलं आहे. तर आवाज देत होती की ये म्हणून खा. तर माझे मिस्टरचं पण चाललेलं, अरे तुझं काय चाललंय, पटपट दे, मी आरामात जेवतो, पण मुलांना दे, असं चाललेलं. तर ठीक आहे, साखर मुलांना पाहिजे होती तर परत आवाज दिला, साखर घेऊन जा म्हटली. आणि आता मिस्टरांना तयार करून देत आहे. गरम गरम असं थालीपीठ त्यांनाही आवडतं. घरामध्ये थालीपीठ हे आमच्यात असतं. जेवण हे पूर्णच होतं, दही आणि थालीपीठ हा माझा मेनू आहे. तर सुरेख असं होतं. खरं तर पावसाळ्याच्या दिवसात भाजीला खाली जाणं आणि पालेभाज्या खाणं नाही हे. याच्यामध्ये जास्त कोथिंबीरही टाकू शकता. छान असं लागतं की एकदम चविष्ट आणि पौष्टिक. तुम्ही बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरातलेही हेल्दी पदार्थ खूप छान असतात. पाहू शकता सुरेख असं झालं आहे. तर मिस्टरांना बोलले थांबा मी दोन तुम्हाला गरम गरम असे करून देते, पहिलं मुलांचं होऊ द्या. आणि थालीपीठ हे गरमच छान लागतं. आणि त्यांचं चाललेलं होतं की तू पण खाऊन घे. तर सगळ्यांनी एकत्र जेवून जेवायला बसणं थालीपीठ नाहीच आहे. माझं तर पहिलं मुलांनाच देणं असतं, त्यानंतर माझं असतं. तिघांनीही खावा, त्यानंतर मी आहेच. भुके लागते, पण मुलांनी खाल्लं ना तर पोट असं छानपैकी भरतं. पाहू शकते मी ना गोळ्यावर आहे ना गोळा घेतला आहे आणि त्याच्यावर कांदा ठेवून थालीपीठ हे थापलेलं आहे. वेळ असा अजिबात लागत नाही आहे. ते होईपर्यंत एक वाफ झाले ना उलटून घ्यायचं. गा गॅस फास्ट नंतर करायचं आणि फास्ट फ्लेमवरच थालीपीठ भाजून घ्यायचं.
छानपैकी असं भाजून घ्यायचं. माझे असे हे कमीत कमी सतरा असे झालेले, पंधरा ते सतरा. आवडता मेनू आहे, कारण की नॉनव्हेज असं कमीच असतं आमच्या घरामध्ये. हे प प्रकार खूप असतात, म्हणजे इडली, डोसा, परत भजी, थालीपीठ असे प्रकार खूप असतात. रव्याचे पण प्र प्रकार भरपूर असतात. गोड रवा, तिखट रवा, त्याचे उत्ताप्पा. कारण की हेल्दी खाणं खूपच चांगलं आहे. तुम्ही मैद्याचं खा, त्याने पण हानिकारक आहे. आणि जास्त करून पनीरही असं मुलांना पनीरही खूप आवडते. रेसिपी मी ही खूप वेळा करते, पण मी तुम्हाला एका ह्याच्यात दाखवलेली. काय होतं ना, शूट करता करता खरं यूट्यूबवर व्हिडिओ टाकणं इम्पॉसिबल आहे. म्हणजे कामही करा, मोबाईलही हँडल करा. खरं ज्या ताईंनी यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, मी माझ्या अनुभवानुसार सांगते की टाईम द्यावा लागतो, वेळही द्यावा लागतो आणि त्यात काम करता करता मोबाईल हँडल करणं, कारण की चोवीस तास तर आपल्या घरातले मोबाईल घेऊन पाठी राहू शकत नाहीत. हे आपल्या आपल्यालाच हँडल करायला लागतो. ते म्हणतात तुला करायचं आहे ना, तू कर, काहीच का कारण नाही आहे, काहीच हे नाही आहे, पण आम्हा आम्ही तुला मदत करू शकत नाही की कॅमेरा धरून बसणं हे नाही जमू शकत. आणि खरंच सांगते की जे म्हणतात ना की जे ज्याचे ज्याचे यूट्यूब चॅनल कसं चालवलं त्याच्या त्याच्या ह्याच्यावर असतं, मेहनत आहे. आणि मला रेसिपीचे असे छान वाटतात ब्लॉग टाकायला. साफसफाई हे तर सगळेच करतात, असं नाही एका तासाने का दोन तासाने करतातच. त्यापेक्षा असे जेवणाची रेसिपी टाकणं खूप मला आवडतं. मला आवड आहे जेवण बनवायची आणि मुलांचा आणि मुलांना वेगवेगळे पदार्थ खाऊ घालणं, आणि मुलं पण माझी खवय्ये आहेत हां. अशी नाही की मी प जबरदस्ती करते आणि त्यांना खायला घालते, मुलंही खवय्ये आहेत. मुलांना एवढं थालीपीठ आवडतं ना की ती खाल्ला तरी पोट काही भरत नाही, दुसऱ्या दिवशी परत कर हा असा हा आग्रह असतो मुलांचा. असो, आता वाजलेले आहे साडेआठ. तर हे सगळं करून सगळं किचन बिचन क्लीन करणार आहे. चला ताईंना बोलले हा शेवटचा थालीपीठ दाखवावं, शेवटचाच राहिलेला आहे. पाहू शकता गोळा घेतेल, त्याच्यावर कांदा भरपूर असा टाकलेला आहे आणि व्यवस्थित असं तापून घ्यायचं आहे. गरम गरम असेच थालीपीठ मुलांचं चालू होतं खाणं, मिस्टरांचंही चालू होतं. त्यानंतर मिस्टरांनी ना फिश आणलेलं, ती काही मी तुम्हाला दाखवलं नाही. मिस्टरांचा आग्रह असतो की तू नॉनव्हेजचे प्रकार दाखवत नको जाऊ, व्हेजचे काय दाखवायचे ते दाखव. आणि फिशही कमी होतं, दोन पीस होते, त्यामुळे हे झाल्यानंतर त्यांना फिश करून देणार द्यायचं चाललेलं.
तर असो, थालीपीठ हे पूर्ण छान झालेलं आहे. पाहू शकता छोटेसे नाजूकसे छान थालीपीठ असे होतात आणि गरम गरम असे खूप छान लागतात. करून ठेवू नका गरम गरम, हे माझ्यासाठीच होते राहिलेले दोन तीन शेवटचे. तर हे आता मी आता संपवून जेवायलाच बसणार होती. शेवटचंच थालीपीठ तुम्हाला बोलले आता ताईंना डीपली असं पूर्ण असं झूम करून दाखवावं. तर असो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भाजायलाच थोडंसं थालीपीठाला वेळ लागतो. तर असं पूर्णपणे थालीपीठ असं झालेलं आहे. हा ह्या थालीपीठचा प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे, मी कॅमेरा हँडल करता करता गॅस हा स्लोवरच ठेवला, त्यामुळे थोडंसं भाजायला वेळच लागला. त्यामुळे गॅस एकदा तवा एकदा थंड झाला ना, तो गरम होऊन परत थालीपीठ भाजणं थोडा वेळ लागतो. या थालीपीठाला त्याच तशाच प्रकारे वेळ लागला. तर असो, ह्याच्यानुसार मी तुम्हाला सांगू शकते थालीपीठ करताना गॅस हा फास्ट ठेवायला पाहिजे. तर पाहू शकता व्यवस्थित ओला कपडा असो ना, त्यामुळे लगेच निघतं. नसेल निघत तर वर थोडंसं पाणी सोडायचं आणि पटकन असं निघतं. शेवटचं थालीपीठ झालेलं आहे पूर्ण. आता किचन क्लीन करायची कामं आहेत. आता जेवल्यानंतरच किचन पूर्ण क्लीन करणार आहे. किचन क्लीन करण्याआधी थालीपीठ खाऊन घेण्याच्या आधी तिथे फिश गॅसवर ठेवणार आहे शिजायला आणि माझं मी थालीपीठ खायला घेणार आहे, कारण की तिघांचंही पोट एकदम भरपेट झालेलं आहे. तर झाकण हे ठेवा दोन मिनिटावर आणि छानपैकी करून घ्या. तर असो, पुण्यामध्ये पालखी आज येणार आहे आळंदीवरून. तर म्हणजे पूर्ण दर्शनाला जाणारच आहे. विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे तिथे दर्शनाला.
एकदम सॉफ्ट असे झाले, छान, एकदम सॉफ्ट असे झाले, एकदम छान झाले. तुम्ही एकदा रेसिपी करून पहा, सुंदर अशी होते, भाजीला काहीच नाही. तर मुलांसाठी एकदम आवडीची आणि एकदम फेवरेट डिश आहे. रोज केलं तरी कंटाळणार नाही.
मुलाचं जेवण झालेलं आहे, हात धुवत आहे आणि बोलत आहे खूप छान झालं, मस्त झालं, मस्त झालं असं करत आलेला. गप्पा गोष्टी ह्या चालूच असतात घरामध्ये. मुलांचा संवाद साधणंही खूप महत्त्वाचं असतं. माझा मुलगा हर्ष हा मोठा मुलगा आहे, तो नववीला आहे. त्याच्याकडे जरा जास्तच लक्ष असतं, कारण की अभ्यास हा महत्त्वाचा आहे. सारखी मी लक्ष देऊन पाठी असतेच की हा अभ्यास कर, तो राहिला असेल, आता पुढच्या वर्षी दहावीचं वर्ष आहे. खरं पालकांनीही मुलांकडे लक्ष द्यावं. तर रेसिपी पूर्ण झालेली आहे. स्किप
व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर करा. चला तर ताईंना जेवायला या. झालेला आहे तर फिशची तयारी करत आहे. असो, सकाळची देवपूजा तुम्ही पाहू शकता, सुंदर अशी देवपूजा आहे. आणि मला अशी फुलं आहेत ना खूप छान अशी आलेली जास्वंदाचं आजही खूप असं सुंदर उमललेलं, तर देवापुढे मी वाहिलेलं आहे. तर असो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ मी येथेच थांबवते.